विठ्ठल आवडे प्रेम भाव.
उत्तम कुळातलाय का चांडाळ कुळातलाय, पण वारकरी आहे ना, त्याच्या पायावर माझं कपाळ. पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी. पंढरपूरचा वारकरी आहे ना, मग त्याचे पाय माझ्या डोक्यावर. जनाबाई म्हणते आज जनाबाई जनाबाई, आणि त्या जनाबाई एक जणाचा दसरा काढायला. तर दसरा काय असतो माझ्या जुन्या मावल्यांना विचारा. आता शिमिटाच्या डोंगरात राहणार नीला काय दसरा. सकाळी सुरू केला की 12 वाजूस तर दसरा जिकडे तिकडं. 4-4 5-5 दिवस दसरे काढीत होत्या हो. मातीचे घर सारवीनं काय बेजाऱ्या असतील त्या, काय बेजाऱ्या जुन्या मावल्यांच्या. मग आताच्या टिकल्यावाल्याला थोडीशी लाज वाटावी. सुना म्हणत्या नेहमीला कशाला आणला, आणू नका, तुम्हाला 30 गाव पठ्याल 36 गाव, मी काय मागं लागे नाही. असा पैशाचा पाऊस दिला, बारीकसा पाईप दिला मला पंढरपुरातल्यानं, मी भंगीर यायला चोंबाळीत नाही. विठाला विठाला विठाला. आणि लोकांना गोड वाटावं असं कीर्तन जर वक्ता करीत असेल तर त्याचे पूर्वज मातीला जातात, नरकाला जातात. देवाला आवडावं असं कीर्तन. विठाला विठाला. काय पाकिट देणार आता कीर्तनकाराला बनेली ना अंडरवेली धुवायला येईल. मी 2-4 हजार आगाव घालतो तुझ्या पाकिटात, धुमाया बनेली. नाही नाही नाही, असं नाही बोलायचं वक्त्यानं. येऊ तर तरी येऊ रागे, राग आला तरी हरकत नाही.
ते सांगी.
हा, पण जे ज्ञानोबा आहे तुकोबारायची वाणी त्याच्यावर आपण बोलायचं. टिकल्यावाल्यांना थोडीशी लाज वाटावी. म्हणजे आत्ताच्या सुनायला काय परिस्थिती असेल 72च्या दुष्काळात, हे तळ व्हायच्या आधीची गोष्ट, ह्या तळ्यातलं तुम्ही पाणी वाढायच्या आधीची गोष्ट काय असेल तुमची, या जुन्या लोकांची परिस्थिती, कसे या डोंगरात जगत असतील, कसे संसार केले असतील त्यांनी, कशा जमिनी कमवून ठेवल्या असत्याल. आता त्या जमिनीवर गावरान तुपात चपात्या बुडून खाणाऱ्या टिकल्यावालीला थोडीशी लाज वाटायला पाहिजे, जी त्या सासूच्या किमान दसऱ्याच्या दिवशी तरी पाया पडत जाय, किमान दिवाळीच्या दिवशी तरी पाया पडत जाय, सणावाराला तरी पाया पडत जाय. आणि तू ह्या आधी जर सासू मेली असल तर भिंतीवरल्या सासूला नमस्कार करी जाय, तुही सून तुला झोका देईल, नाही तर या सासूच्या विरोधात जाणाऱ्या टिकल्यावालीला सून चिमणी टाकून फुकीन. विठाला विठाला.
आम्हा परिस्थिती मी पाहिला, माझा जन्म खेड्यातला आहे. काय परिस्थिती होती दसऱ्याच्या दिवसात? 4-5 दिवसाचा दसरा काढला. सगळ्यात शेवटी दसऱ्यातलं काम असतंय धुणं धुणे, सगळं घरातलं बाहेर काढणे, घर साफ करणे, मग वस्तू धुवून मधात टाकणे, आणि शेवटचा टप्पा असतोय गोदडे, चादर, काय काय असतील त्या काळात, रगीब हे तर नव्हतंच ना, तो काळ फार दुर्मिळ काळ होता. मग शेवटचा टप्पा धुणं धुवायचा. येऊन या काळ वैसला शिवसा सांगतोय. धुणं धुण्याचं काम साध्वी जनाबाईकडे आलं आणि पवित्र तुमचं आमचं पाप संपील काही नवल नाही, तीर्थाचं पाप संपवायची ताकद जिच्या ते तिला चंद्रभागा म्हणतात. तीर्थाचं पाप, बाकीच्या तीर्थावर स्नान केल्याच्या नंतर ते तीर्थ मळून जातात आणि मळालेलेच तीर्थ शुद्ध होण्यासाठी पंढरपूरला येतात. तिचं नाव चंद्रभागा. आणि या पवित्र चंद्रभागेच्या पात्रात जनाबाई ते धुणं धुत होत्या. पहिल्या दिवशीचं धुणं धुतलं, वाळीलं, घड्या केल्या, नेऊन टाकलं. दुसऱ्या दिवशीचं धुणं धुतलं, वाळीलं, घड्या घातल्या, नेऊन टाकलं. आता शेवटच्या दिवशी जे धुणं धुत, अहो चिंध्या फेकून देत नव्हते, फेकून देत नव्हते भाऊ, कारण त्या काळातल्या चिंध्या कॉटनच्या होत्या, सुती कपड्याच्या होत्या. पॉलिस्टर कमी होतं ना, माझ्या लहानपणी पॉलिस्टर कमी होतं, तर 700 वर्षापूर्वी पॉलिस्टर असेल का विचार करा ना तुम्ही. सगळं सुतीच होतं आणि सुती कपड्याची लय गरज होती त्या काळात. आताच्या या काळात जर काही गोष्टी जर मागच्या सांगितल्या तर लोक म्हणतील गिरगावच्या बाळ्याच्या गोळ्या संपल्यात, असं म्हणतील लोक, असं म्हणतील याला ॲडमिट करा एखाद्या दवाखान्यात, त्याच्या गोळ्या संपल्यात. काळ बदलला. तुम्हाला सांगतो, जुन्या काळात बी साठवून ठेवण्यासाठी डबे नव्हते. शिंदीच्या किंवा पिवळ येलाच्या फोकापासून दुरडी तयार करायची, टोपलं तयार करायचं, बिब्याचं तेल काढायचं, बिब्याच्या गोट्याच्या तेलामध्ये सुती कपड्याची राख टाकायची आणि ती राख आणि तेल त्या टोपल्याला लावायचं, त्याला कुडव म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तो देव जाणे. त्याच्यात बी टाकायचं, बियावर मग लेप करायचा कपड्याचा आणि त्याच्यावर मग शेण आणि पांढरी माती त्याचा लेप टाकून द्यायचा. 5 वर्षाच्या नंतर बी काढा, मधात किडा लागत नाही, आणि 5 वर्षाच्या नंतर बी पेरा, ते जर्मिनेशन एक नंबरचं होणार. आता तर प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये सोयाबीन दाबलं, दिसायला पिवळा आढळे, निघच ना, निघलं इकून तिकून तर शेंगच लागन. तो काळ होता काळ गोड, अत्यंत त्या चिंकायची सुद्धा गरज होती. पोत्रा करायचे, बाळंते करायचे, पोत्रे होते ना, भिंती मातीच्या असल्यामुळं, ह्या शिमिटाच्या नसल्यामुळं खूप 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 किंमत होती. शेवटच्या टप्प्यात फाटकी तुटकी वस्त्र तिसऱ्या दिवशी जनाबाईकडे धुण्यासाठी आली. ही सगळी श्रद्धेनं धुतली, वाळत घातली.
जाडजूड होती, वाळायला वेळ लागला. चंद्रभागेच्या कडेला एक झाड आहे, त्या झाडाखाली तेवढं वाळवंटात धुणं वाळूस तर. आणि दसरा हा पावसाळ्यात असतो, पावसाळ्यात असतो. ज्या दिवशी ऊन असेल त्या दिवशी धुणं धुत होते. योगायोगानं त्या दिवशी धुवून ऊन पडलं, चंद्रभागेची वाळू थोडीशी तापली, त्याच्यावर धुणं वाळत घातलं, एक कपडा लवकर वाळला, त्याची घडी केली. आणि हे जे नक्षत्र आहेत का, दोन नक्षत्र, हे दोन नक्षत्र म्हणजे विश्वामित्राचा उन्हाळा, विश्वामित्राचा उन्हाळा. तुम्ही अजून लक्षात घ्या, पावसाचे थेंब चालू असल्या विगरमत आहे हस्ता आणि चित्रा नक्षत्र, म्हणून तर याच्यात ज्वारी निघत असती. हो, या गरमीत ज्वारी निघत असती. ढेकळी पेर हो, कोणती पेर हो. जुने माणसं म्हणायचे इतकं रान तापलंय की खालून फारोळ्याच्या नोकातून नळ्यात हवा आली गरम, आणि ती गरम हवा चाड्याच्या तोंडातून इथं पोळायची, ही जागा पोळायची. रामेश्वर महाराज तुम्ही नुसतं हसा, तुम्ही काय पेरलं नाही, तुमचं काय ही जागा चाड्याला लागली नाही, तुम्ही आपलं नुसतं हो म्हणी जा, पण बाळ्या खरं सांगायला इतकं तरी मदत करी जा. विठाला विठाला विठाला. ह्या जाग्याला चाड्याचे चटके बसायचे तरी ज्वारी निघत होती, कारण या उष्णतेत ती ताकद बसू राजा जन्माला यायची, ती ज्वारी जन्माला यायची. उन्हाळा विश्वामित्राचा, झाडाखाली अंग टाकलं आणि एक फाटका कपड्या वाळल्याला देशमुख त्याची घडी केली आणि उशाला घेतली. डोळा लागला आणि डोळा लागल्याच्या नंतर तात्काळ जाग आली. ती जाग तात्या याच्यामुळं आली, तो कपडा रामकृष्ण हरी म्हणत होता, तो कपडा राम राम म्हणत होता, राम राम म्हणत होता. पाचवा दिवस होता काम करायचा. अण्णा 5 दिवसात, पूर्वीच्या काळात तर मजुरी नव्हतीच जास्त, पण शेवटच्या 5व्या दिवशी संध्याकाळी साध्वी जनाबाईनं त्या माईला विनंती केली, त्या श्रीमंत बाईला, काहीच देऊ नका, इतका कपडा देऊन टाका. तो कपडा सोलापूर जिल्ह्यातल्या व्यक्तीचा होता. पंढरपूर बी सोलापूरमध्येच येत आहे ना?
हो.
हो हो. आणि त्या श्रीमंत माणसाकडं तो कपडा आनंद आश्रमातून आलता, आणि तो कपडा भजन करतोय म्हणून त्या भडव्यानं, त्या नालायकानं, त्या हरामखोरानं पंढरपुरातल्या एका व्यक्तीला दिलता. पण पंढरपुरात दिलाय, ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा, त्यालाही त्या कपड्याशी किंमत नाही. त्यानं तो कपडा पायपुसणं म्हणून टाकला होता. आणि तो कपडा फार दिवसाच्या नंतर साध्वी जनाबाईला सापडला. आणि जनाबाईनं त्या श्रीमंत व्यक्तीला सांगितलं, माय आम्हाला कन्या माड्या घुगऱ्या काही देऊ नकोस, दोन दसरे प्रसिद्ध आहेत. एक जनाबाईनं काढ्याला दसरा आणि एक नामदेवरायच्या आईनं गोनाबाईनं काढ्याला दसरा. आणि नामदेवरायच्या मातोश्री गोनाबाईनं ज्या वेळेला दसरा काढला त्यावेळेला त्या श्रीमंत बाईला एकच मागितलं, मला तिळ देऊन टाका. कारण नामदेवरायाच्या घरी देव दिवाळीच्या आंघोळीला येणार होता आणि देव आंघोळीला आल्यावर उठण्यासाठी तिळ नव्हते, म्हणून 5 दिवस केलेल्या कामात अख्खा घाम रिचवलेल्या कष्टात तिळ मागितले होते वाटिकशे. आणि त्या कष्टाच्या तिळाचं उठणं जगाच्या मालकाला लावलं होतं. त्याचा सुगंध कसा असेल, काय सुगंध असेल त्या, काय सुगंध असेल, काय सुगंध. आणि हा एक जनाबाईचा दसरा. जनाबाईनं त्या बाईला सांगितलं, एवढा कपडा मला पाहिजे. त्या बाईनं वाकून कपडा हातात घेऊन द्यावा का नाही माणिक भाऊ? हा, तिनं 2 पायाच्या सांदीत तो कपडा धरला मारुतराव, आणि जनाबाईकडं ते कपडा फेकून दिला. किती हलकट असेल ती बाई, कारण तिला त्या कपड्याचं महत्त्व नव्हतं. जनाबाईनं फेकलेला कपडा मांडवेकर हृदयाशी लावला आणि घरी नेला आणि संत शिरोमणी नामदेवरायाला सांगितलं, गुरुवर्य हा कपडा कोणी इनला असेल हो? कोणी इनला असेल हा कपडा? तर नामदेवरायनं त्यावेळेला जनाबाईला सांगितलं होतं, जना एकच इच्छा आहे माझी. जना तुझी काय इच्छा आहे? जनाबाई म्हणले एकच इच्छा आहे माझी. नामदेवराय म्हणले एकच इच्छा आहे माझी, देवा हा कपडा इनणारा एके दिवशी भेट करून दे, ह्या कपड्या विणणाराची एके दिवशी भेट करून दे. काय अहो ते कपडा त्याच्या धाग्यातून राम राम निघत होतं. हा कपडा जर इतका पवित्र असेल तर इन्नारा किती पवित्र असेल. काशीतले आचार्य, काशीतले शास्त्री, काशीतले पंडित हे सगळे एका जाग्यावर झाले, एका जाग्यावर झाले. अधिकारी लोक होते, शास्त्री, आचार्य, पंडित. आपण नशीबवान आहेत, आपल्या मराठवाड्याला एक शास्त्री लाभले, दैठणकर शास्त्री, प्रल्हाद शास्त्री दैठणकर. हो, तुम्हाला सांगू, काशी विद्यापीठात 3 शास्त्री पहिले आले. काशी विद्यापीठात महाराष्ट्रातले 3 शास्त्री पहिले आले. त्यात मराठवाड्यातले शास्त्री प्रल्हाद शास्त्री दैठणकर, जगन्नाथांना पवार आणि तुकाराम महाराज महामुनी हे 3 शास्त्री. आता आपण नशीबवान आहोत, आता शास्त्रींची संख्या भरपूर झाली, आता शास्त्रींना कमी नाही. पण त्या काळात 3च शास्त्री होते, 3 3 3 3 शास्त्री. आता काय, आता मी जर सांगितलं उद्यापासून माणिक भाऊ माझ्या नावापुढं हरिभक्तीपरायण बाळू महाराज गिरगावकर शास्त्री, काय पत्रिका थोडी जळून जाती.
पत्रिका छापणारा शाही थोडीतली मटी लागते. टाक शास्त्री, टाक आचार्य, टाक पंडित, टाक वेदांतिक, हरिपाठ रिवर्स. असे शास्त्री एकत्रित आले, सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन. आणि या सगळ्या जणांचा ताफा पंढरपूरला आला. या शास्त्रींना पंढरपूर दाखवणारी व्यक्ती वारकरी होती. त्या वारकऱ्याचं नाव होतं संत कबीर. देव नाही भेटत हो साधूशिवाय. वेदांतिकाला नाव ठेवलं नाही, पुराणिकाला नाव ठेवलं नाही, शास्त्रींना नाव ठेवलं नाही, आचार्यांना नाव ठेवलं नाही, ग्रंथसंपदा पाठ करणाऱ्याला नाव ठेवलं नाही, पण नामधारका इतकी किंमत दिली नाही, हे पण लक्षात ठेवा. विठाला विठाला. ब्रह्मवेत्ते किती सांगितले तुम्हाला मगाशी मी? शुक, याज्ञवल्क, दत्त आणि कपिल मुनी. आईशे ब्रह्मवेत्ते अपरंपार. हो, म्हणजे लाख, 2 लाख, कोटी, अब्ज, खर्व निखर्व, शंकू असे नाही. आईशे ब्रह्मवेत्ते अपरंपार, पण नामधारकाची बरोबरी करू शकत नाही. वारकरी इतका मोठा आहे, ते अधिकारी मोक्षाचे. हे आचार्य, पंडित, शास्त्री, वेदांतिक, पुराणिक या सगळ्याला जर पंढरपूर दाखिल असेल तर त्याच्यात एक वारकरी आहे, त्या वारकऱ्याचं नाव आहे कबीरदास.
वा.
हा, म्हणून आजही एक अभंगात त्याचं नाव आहे कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना नावी जान विष्णुदास.
लतिबा मुसलमान सेना विष्णुदास.
नाव आहे कबीरांचं, नाव आहे, नाव आहे, नाव आहे, नाव आहे. ते कबीर पंढरपूरला निघाले. चलो रे भाई पंढरपूर जाना, केशव माधव से मिलना, विठ्ठल माधव से मिलना, चलो रे भाई पंढरपूर जाना. क्या बात है. भजन करीत भगवंताचं कबीर पंढरपूरला आले. आणि कबीरांचा एक अंतःकरणात जसा जनाबाईचा भाव होता कपडा इन्नारा भेटावा, जसा नामदेवरायाचा भाव होता हा रामराम म्हणणारा कपडा इन्नारा भेटावा, तसा कबीरांचा भाव होता गौऱ्याला हात लावल्यावर गौऱ्या विठ्ठल म्हणतात, ती हात लावणारी बाई भेटावा.
वा वा.
आणि या बाईवर जिची कृपा आहे तिचा गुरु भेटावा. ही कबीरांची पण इच्छा होती, कबीरांची पण इच्छा होती. आणि चांगल्यांच्या इच्छा पूर्ण करीत असतो. पुरविली आळी, पुरविली आळी, ते काळी.
देव इच्छा पूर्ण करतो ना,
तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविसी, ते ते कल्पतरू.
चांगल्यांच्या इच्छा पूर्ण करतो, पण इच्छा करत असताना अभिमान नसला पाहिजे बरं का. गोपी इतक्या श्रेष्ठ पुराणात कोणत्या स्त्रिया झाल्या नाही गोपी इतक्या, कारण गोपीचं नाव घेतल्यावर एका ब्रह्मवेत्याला समाधी लागत होती, इतकी गोपी श्रेष्ठ. पण गोपीला मिळालेला देव एके दिवशी हरपाला, मिळालेला देव हरपाला. त्याचं उत्तर नामदेवरायानं दिलंय, तुम्हा झाला अभिमान, तुम्हा झाला अभिमान, नावा म्हणे सांग खुन, नावा म्हणे सांग खुन, एके दिवशी देवाला म्हणल्या होत्या, टाकून आम्हा का गेला अशी पुरुषोत्तमा, देवा आम्हाला टाकून का गेलास? तर देवानं उत्तर नाही दिलं. नामदेवराय म्हणतात, तुम्हा झाला अभिमान, नामा म्हणे सांग खून. इच्छा पूर्ण करतो पण अभिमान्यांच्या नाही, गर्विष्ठ नाही, फुगिरांच्या नाही. हे असे तर लय पडलेत. तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरुतो समान भार देवा. हा, नाही विचारित ते. कबीर सात्विक आहेत, जनाबाई सात्विक आहेत, नामदेवराय सात्विक आहेत. अहो हे सामान्य लोक नाहीत ना. पाषाणाची मूर्ती कापे थरथरा जेवी भरा भरा नाम्या सवे. पाषाणाची मूर्ती थरथर कापते, नामदेवराय सोब जेवते. काय काय ताकद असेल या लोकांची सज्जनांनो.
नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे ते हातीचा मूर्ती देवे, नव्हे ते हातीचा मूर्ती देवे.
देव जेवत होता, देव देव जाऊ द्या. नामदेवरायनं जीव घालीत असताना एक भेद आला स्वतःच्या विद्वत्तेचा. केली म्यांगोळ नाही मी ओंगळ, केली म्यांघोळ नाही मी ओंगळ. आंघोळ करून स्वयंपाक आणलाय तुला जेव. पण जनाईबाईच्या बाबतीत जर विचार केला तर 13 लोकांचं उष्ट खाऊ घातलं. जेवी पंढरी राव ते सवे. काय ताकद या लोकांची. आणि आचार्य पंडित शास्त्री वेदांतिक पुराणिक या सगळ्या लोकांना पंढरपूर दाखवलं एका वारकऱ्यानं, कबीरानं. चलो बोले नामदेवाचे घरे आपण तिथे जाऊ. ते हिंदी भाषित होते. आले सगळे तिथं. जनाबाईला बघितलं, पाहिलं, जनाबाईला पाहिलं. आचार्य शास्त्री पंडित तोंडात बोट घालीत होते. शास्त्र वाचू वाचू, पुराण वाचू वाचू बोटाचे कांडे उघडले होते त्याचे, इतके अभ्यास होते. पण देव स्वप्नात नव्हता हो. आणि जनाबाईच्या ताटात देव उष्ट खातोय, तिला दळू लागतोय, तिला भांडे घासू लागतोय, तिला धुणं धुऊ लागतंय, तिला गौऱ्या येचू लागतंय. सोप्या भाषेत अजून खाली येऊन सांगतो, तिला नाहू घालतोय, तिच्या वा काढू लागतोय. काय अधिकार? तिला साळी कुटू लागला, तिला दळू लागला. साळी कांडिता कांडिता घाम आला पंढरीनाथा, देवा हाताला फोड जनी मने मुसळ सोड. फोडा आले साळी कुटता कुटता, साळी फोडा आले फोड. काय ताकद असून दळू शकतो का माणूस? काही काही प्रांतात प्रांतभेदे आई किंवा वडील वारल्याच्या नंतर जो पाणी पाजतोय तो उलट्या जात्यानं पसाभर ज्वारी दळून ज्या दिवशी राख सावडायची त्या दिवशी सुपात न्यावा लागती. काही काही भागात, तुमच्याकडे आहे नाही मला काही माहित नाही, पण काही प्रांतभेद असतो. हा विश्वाचा बाप जनाबाईसाठी दळत होता. काय काय ताकद असेल? सगळ्या संतांनी, आचार्यांनी, पंडितांनी जनाबाईच्या पायावर डोकं ठेवलं, डोकं ठेवलं. जनाबाईने सगळ्यांना प्रणाम केला वाकून.
वाकून वाकून वाकून. पण नामदेवरायाच्या झोपड्यामध्ये एक कपडा असा घडी करून ठेवला होता. आचार्य, पंडित, शास्त्री, वेदांतिक, पुराणिक आणि वारकरी कबीर या सगळ्या लोकांपेक्षा एकाची दृष्टी त्या कपड्याकडे होती. त्या कपड्याला ओळखीलं कबीरानं आणि जनाबाईची नजरानजर झाली. या कपड्याला सगळ्यात ओळखिणारी हीच व्यक्ती दिसती. आणि मग जनाबाईनं कबीराच्या डोक्यावर, पायावर डोकं ठेवलं. बाकीच्याला सगळ्याला नमस्कार केला हात जोडून. आदरणीय होते, माननीय होते, बाकीचे आदरणीय होते, माननीय होते, पण कबीर पूजनीय होते.
वा वा.
वारकरी पूजनीय असतो बरं का. हा, काही नुसते वंदनीय होते. नमस्कार, राम राम, जय हरी तुम्हाला, प्रणाम तुम्हाला, पण वारकरी पूजनीय असतो. आणि कबीर पूजनीय होते आणि कबीराच्या पायावर डोकं ठेवलं. तर एक आचार्य, एक शास्त्री, एक पंडित म्हणला हे मुसलमान आहे. मग जनाबाईनं अभंग काढला, हो का उत्तम चांडाळ, त्याचे पायी माझे कपाळ, पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी.
वा
त्या आचार्य पंडित शास्त्रीला सांगितलं, अरे तुम्हाला पंढरपूर घडविणारा कबीर आहे,
वा.
तुम्हाला पंढरपूरची वारी घडवणारा कबीर आहे. स्वतः तर वारकरी आहेत पण तुम्हाला वारी घडवणारे कबीर, म्हणून त्यांचे पाय पवित्र. एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, कबीराने दृष्टादृष्ट केल्याबरोबर जनाबाईच्या लक्षात आलं कपड्याविषयी पारख दिसायली आणि तो कपडा कबीरांना दाखिला. आणि कबीर कपडा मागत असताना जनाबाई देत नव्हत्या. कबीराने सांगितलं, माताजी देव पटकुल दे दो हमें, वो अंबर दे दो. अंबर म्हणजे कपडा, पटकुल म्हणजे कपडा, दे दो. जनाबाईनं सांगितलं नाही देत, हा कपडा मला विटेवरच्या पांडुरंगा समान आहे, माझ्या गुरुदेवा समान आहे, फक्त शोध घ्यायचा आहे, कपडा इनला कोणी? कबीरानं सांगितलं या हाताने इनलाय, या हाताने इनलाय. मग जनाबाईनं कबीराच्या पायावर पुन्हा डोकं ठेवलं, पुन्हा डोकं ठेवलं आणि बोभावून नामदेवरायाला सांगितलं, गुरुदेव कपडा इनणारा व्यक्ती सापडलाय. नामदेवराय प्रशंसा करतात कबीराची. ज्या व्यक्तीनं विणलेला कपडा जर भजन करीत असेल, त्याचा हाताचा स्पर्श झालेला कपडा भजन करीत असेल, त्या कबीराचं शरीर किती पवित्र असेल कल्पना करा. पण सज्जनांनो, त्याही कबीराला थांबता आलं नाही, त्या जनाबाईला सुद्धा थांबता आलं नाही, त्या नामदेवरायांना सुद्धा प्रतिमेच्या रूपात, मूर्तीच्या रूपात, आपल्याला आशीर्वादाच्या रूपात देण्यासाठी इथं थांबता आलं, शरीराच्या रूपात नाही थांबता आलं. विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली.
आदरणीय तात्या असतील, आदरणीय देशमुख भैया असतील, अण्णा असतील, हरिभक्तीपरायण गायनाचार्य रामेश्वर महाराज असतील, आमचे सुनील महाराज असतील, जगन्नाथ महाराज असतील, आदी करून सर्व हे माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायचं नामचिंतन करणारे वारकरी तुम्हाला प्रणाम करतोय. माणिक भाऊ असतील, बताने भाऊ असतील, मारुतराव असतील, हरिजी मुंडे असतील, बाळू असेल, आदरणीय
TP sir.
TP Munde sir असतील, त्यांनासुद्धा धन्यवाद. उपस्थित बऱ्यापैकी पंचक्रोशीतून आलेली श्रोते, आमचे गायनाचार्य गुरुजीसुद्धा असतील.
Manohar Munde, Manohar Munde Guruji, Manohar Munde Guruji.
हो हो, मनोहर गुरुजी चांगला परिचय माझा त्यांचा, गुरुजी असतील. साऊंड सिस्टीम पण छान आहे बरं, त्यांनासुद्धा धन्यवाद. आणि पवित्र गणपती बाप्पांचे श्री क्षेत्र देवस्थान, बरं ठीक आहे, तुम्हाला सुद्धा प्रणाम. उपस्थित मायमावल्या श्रोते मंडळी आदी करून सर्व गणपती बाप्पांचं कालच्या चतुर्थीला आगमन, अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं वास्तव्य कायमचं नसते, मूर्तिरूपाने ही स्थापित केलेली मूर्ती अनंत चतुर्दशीला पाण्यात विसर्जित करत असतात. मला असं वाटते गणपती बाप्पांची कृपा झाल्यावर थोडीशी पावसाची कृपा झाली. तशी पावसाची सुरुवात झाली गोकुळाष्टमीपासून. गोकुळाष्टमीला पंढरपुरातल्या मालकांचा रात्री जन्म झाला आणि त्यांच्या भेटीकरता काशीतले मालक आले आणि मग काशीतल्या मालकांना पंढरपुरातल्या मालकानं सांगितलं, जरासा डोळा उघडा आणि ढगाला हलवा. मग गोकुळाष्टमीपासून पाऊस सुरू झाला आणि गणपती बाप्पाचं आगमन झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या पप्पाला सांगितलं पाऊस पाडा. गणपती बाप्पा म्हणले माणसासाठी नाही पाडा तरी जनावरासाठी पाडा, पाच पशुपक्षासाठी पाडा, त्याला पाणी लागतंय. म्हणून गणपती बाप्पांची कृपा झाली. अशीच गोडशी कृपा व्हावी. आपल्या परिसरातले तळे असतील, काय काय पाण्याचे जे रक्षित करण्याचे जे साठे असतील हे सगळे साठे पूर्ण हो. हा शेतकरी राजा सुखी हो. अहो शेतकरी राजा सुखी झाला की देश सुखी होत असतो. म्हणून गोड सासा सात्विक पाऊस पडो, अकाले वर्षतम मेघम. अकाली नाही पडायचा, अवकाळी नाही पडायचा. अवकाळी फक्त प्रमाथी नावाच्या वरुणाने एकदा पाऊस पाडला होता, ती गोवर्धन पूजा का केली त्यावेळेला, पण तो पंढरपुरातल्या मालकानंच पाडायला लावला होता. अगस्तीला सातव्या अवतारात जीव घातलं होतं आणि आठव्या अवतारात पाणी पाजायचं होतं म्हणून पाडला होता. तसा पाऊस ढगफुटी होणं, अवकाळी पडणं, गारा पाडणं, पिकाचं नुकसान, असं गणपती बाप्पांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो.
गोडसा सात्विक मंजूळ पाऊस पाडा, जेणेकरून सरोवर भरतील, नद्या भरतील, ओढे भरतील, विहिरी भरतील, बारवा भरतील, बोरला पाणी येईल. आणि हा कृषी राजा गोडसा सात्विक पुण्यशील राजा, विश्वाला रक्ताचा घाम मातीत टाकणारा आणि विश्वाला मोती देणारा शेतकरी राजा सुखी हो, ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्व श्रोत्यांना प्रणाम करतो.